नमस्कार मित्रांनो, मी सुनील लाडके, पालघर संस्कृती या चॅनलवर तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनापूर्वक स्वागत. तर मित्रांनो, कसे आहात? बरे ना? बरेच राहा, मस्त राहा आणि खुश राहा. तर मित्रांनो, आता आपले गणपती आली होती आणि गणपतीचे विसर्जन झालंच. मित्रांनो, आमचे कालच विसर्जन झालं गणपतीचं. आमची जी गणपती होती दाभाडी पाटीलपाडा इथे सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ, म्हणजे आमच्या दाभाडी पाटीलपाडचं जी गणपती होती ना, ती 7 दिवसाची होती मित्रांनो. तर त्याच्या धांदलीमध्ये आपल्यांचे मित्रांनो व्हिडिओ राहूनच गेले. म्हणजे आपण गणपतीचे काही व्हिडिओ बनवले आहेत, पण ते मित्रांनो अपलोड केले नाही. जर मित्रांनो तुम्ही कमेंट केले तर आपण ते व्हिडिओ अपलोड करून आणि आपल्या पालघर संस्कृती यूट्यूब चॅनलवरती आपण अपलोड करू. तर मित्रांनो, आपले जे कल्चर आहे ना, ते आपण गणपतीच्या मधून पण म्हणजे आपण दाखवू, कारण आपलं जे गणपती एकदम साधे आणि सोप्या पद्धतीची होती. आणि मित्रांनो, आपण इथे काय तारपा नाच, धवडा नाच आणि गरबा नाच हा होता. तर काही व्हिडिओ असे आहेत मित्रांनो, म्हणजे ते लॉंग आहेत, तर तिथे आपले जे धवडा नाच असतो ना, तर ते कॉपीराईट येण्याची भीती असते, त्याच्यासाठी आपण ते काही डायरेक्ट अपलोड करू शकत नाही. तरी पण मित्रांनो, आपले जर तुम्हाला गणपतीचे म्हणजे डान्सचे व्हिडिओ बघायचे असतील ना, तर आपलं एक इंस्टाग्राम पेज आहे मित्रांनो, ते पण पालघर संस्कृती करून आहे. तर तिकडे जाऊन तुम्ही बघू शकता, तिथे आपण ते पूर्ण व्हिडिओ अपलोड करूच. तर काय तिथलं थोडं थोडं शॉर्ट घेऊन आणि तुम्हाला एक व्हिडिओ बनवून दाखवू. तर मित्रांनो, सध्या आपण पोहोचलो आहे शेतावरती आणि आपण मित्रांनो भात बघण्यासाठी आलो आहे. मित्रांनो, भात आपण लावून झालं आणि त्याची ती बघा मेरा झाला आहे, म्हणजे आपण ते दरीचे गवत असतं ना, ते पण काढून झालं. तर मित्रांनो, हे आता या भातामधून कोंब बाहेर बाहेर येईल, म्हणजे भात आता आमच्याकडे त्याला बोलतात भात निसवायला असं, तर ते आता होईलच. तर ते बघण्यासाठी आलो. तर खूपच सुंदर असं मित्रांनो हिरवं हिरवंगार सारखं भात आहे. बघा इकडे आपल्या पाठीमागे आणि आपल्या समोरच जो दिसतो मित्रांनो, हा गंभीरगड आहे. आपल्या जो गंभीरगड आहे त्याच्या पायथ्याशीच आपली ही जमीन आहे. तर चला थोडे इथलं तुम्हाला व्ह्यू दाखवतो कसं आहे ते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपले हे भात आहे. मित्रांनो, कुठे कुठे भाताला कोंब आले आहे वरती, ते पण तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये पण एक दोन ठिकाणी आहे. आणि हे आपले ही भात शेती आहे, बघू शकता.
त्या ठिकाणी म्हणजे असे आहे आणि तिकडे पुढे पण आहे, पण तरी एक दाखवावंसं वाटलं मित्रांनो. आपली शेती, आपलं हे कष्टाचं फळ आहे मित्रांनो. आपण याच्यासाठी खूप रखडतो, म्हणजे आपण शेताची मशागत करतो, तिथे आपण राबणी करतो. राबणी केल्यानंतर मित्रांनो ते पेटवतो. पेटवल्यानंतर त्याच्यावरती आपण भात पेरतो. भात पेरल्यानंतर ते भात आपण काढतोच राबामधून. राबामधून मित्रांनो काढल्यानंतर आपण शेताची मशागत करून आणि शेतात चिखल करून आणि आपण हे मित्रांनो भात लावतो. तर त्याच्यामधून आपल्याला असं सोनं निघते. तर मित्रांनो, इकडे एक कोंब बाहेर आले, म्हणजे कणस भाताची, ती पण तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीने हे बघू शकता बा मित्रांनो, आपलं भात हे मित्रांनो, त्याला कोंब बाहेर आलं, हे निसवायलं. आता हे थोडं हळूहळू ह्याच्यामध्ये जमिनीतून जो रस येईल ना, त्याच्यामधून हे भरून आणि दाणा तयार होईल, म्हणजे भात तयार होईल भात. त्याच्यानंतर मित्रांनो, हे पूर्ण पिकून जाईल भात आणि दिवाळीच्या अखेरीस आपण भात कापायला सुरुवात करू. तर अशा पद्धतीने हे आपले मित्रांनो भात आहे. बघा किती सुंदर भात आहे. अशा पद्धतीने आपले हे भात आहे. आणि मित्रांनो, हा इथला समोरचा हा व्ह्यू आहे. बघा, खूपच सुंदर. इथे मित्रांनो समोरच ओढा आहे आणि ओढ्याच्या साईडलाच आपली ही शेती आहे, भात शेती. वारा पण खूप भारी येतो, म्हणजे एकदम थंडगार असं. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपला हा व्ह्यू आहे आणि आपलं हे मेहनतीचं फळ आहे मित्रांनो. आता याला कोंब येईल थोड्या दिवसांनी, म्हणजे 5 ते 6 दिवसांनी कोंब येईल. म्हणजे अशा पद्धतीने हे इथे समोर बघतो ना मित्रांनो, हे अशा पद्धतीने कोंब येईल आणि भात म्हणजे कणसं तयार होतील, भात तयार होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ना ते कमेंट करून खरोखर सांगा. आणि मित्रांनो, आपल्याला लागतात खाली 150 सबस्क्राईब, म्हणजे आपले 1K होईल, म्हणजे 1000 सबस्क्राईब होतील. तर मित्रांनो, खूप खूप तुमचे मनापासून आभार करतो की आपण आपला जो टप्पा आहे ना मॉनिटायझिंगचा, हा पार करायला खाली एक पाऊलच मागे आहोत. तर तुमची सपोर्टची गरज आहे मित्रांनो, तर तुम्ही सपोर्ट करालच असे मी तुमच्याकडून विनंती करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ना ते खरोखर तुम्ही कमेंट करा. चला, बाय, टाटा.